नमस्कार, मी शीतल माने, के बी बायोऑर्गॅनिक्स कडून. तर आज आपण मोशी येथील किसान कृषी प्रदर्शनामध्ये आहोत. किसानचा हा पहिलाच दिवस आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा अतिशय उत्तमरित्या आपल्याला प्रत-, प्रतिसाद मिळतोय. तर या ठिकाणी आपल्या केबी बायोचा सहभाग जो आहे तो प्रत्येक वर्षीच असतो. त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा केबी बायोऑर्गॅनिक्स आपल्या रायडर प्रोडक्ट सोबत या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. तर केबी बायोऑर्गॅनिक्स ही भारतातील पहिली वनस्पतीजन्य उत्पादने निर्माण करणारी सर्टिफाईड आणि अग्रगण्य कंपनी आहे. आपली कंपनी भारतातील तेरा राज्यांमध्ये अतिशय यशस्वीरित्या काम करत आहे. त्याचबरोबर आपल्या कंपनीचे एकच मुख्य ध्येय असं आहे की प्रत्येक व्यक्तीच्या ताटामध्ये रसायनमुक्त अन्न गेलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीमध्ये आपलं रेसिड्यू फ्री म्हणजे रसायनमुक्त आणि निर्यातक्षम असं उत्पादन पिकलं पाहिजे. तर हे सचिन यादव सर जे आमच्या कंपनीचे डायरेक्टर आहेत, यांचं हे विजन आहे, मिशन आहे की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत केबी बायोचं प्रोडक्ट जे आहे ते पोहोचलं पाहिजे. तर मी किसानचा सुद्धा आभार मानते की त्यांनी असा एक प्लॅटफॉर्म आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे, ज्या ठिकाणी भारतातील शेतकरी या ठिकाणी व्हिजिट करून आपली आधुनिक शेतीसाठी विविध प्रोडक्टची माहिती असेल किंवा वेगवेगळे तंत्रज्ञान जे आहेत तर त्याची माहिती घेऊ शकतात. तर कृषीधनचे सुद्धा आभार. आपण देखील शेतकऱ्यांना तुमच्याद्वारे, अ, शेतीविषयीची जी माहिती आहे ते पुरवत आहात, तर खरंच अभिमान वाटतो की तुम्ही देखील शेतीसाठी काम करत आहात. आपण सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करते की केबी बायोचे जे प्रोडक्ट्स आहेत याची तुम्ही आवर्जून माहिती घ्या आणि आपल्या पिकासाठी आवर्जून वापरा. धन्यवाद.
माझं नाव सुयश बरकडे आणि आमची कंपनी आहे केबी बायोऑर्गॅनिक्स. आपण आता इथे डेमो बघणार आहे पी बॅलन्स स्टिकचं. जे बॅलन्स स्टिक आहे प्रोडक्ट, त्याच्यामध्ये आपले पाच वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत. ऍक्टिव्हेटर आहे, सुपर स्प्रेडर आहे, पीएच बॅलन्सर आहे, सिलिकॉन बेस आहे, रेन फास्टनेस त्याच्यामध्ये प्रॉपर्टी आहे. ठीक आहे, तर आपण आता इथे डेमो बघणार आहे. डेमोसाठी आपण इथं काय घेतलेलं आहे, आळूचं पान घेतलेलं आहे. आळूच्या पानावरती माहिती आहे की आपल्याला कुठलंही पाणी स्प्रेड होत नाही. आपण आता इथे बघू शकतो. तर या काय झालं, स्टिकरचं पान आहे, बघू शकतो, पाणी पण त्याच्यावरती पसरत नाही. तर आता असं मानलं जातं की आळूच्या पानावरती जे काही कुठलं स्टिकर पसरतं ते सगळ्यात चांगलं स्टिकर असं मानलं जातं. तर आपण आता इथं बघू शकतो की पाऊस आला तरी आपलं जे स्टिकर आहे किंवा औषध आहे ते कुठल्याही प्रकारे वॉश आउट किंवा धुवून जात नाही. आपण इथं पण बघू शकतो, ते परत पसरायला सुरुवात झाली आणि चोवीस तासापर्यंत त्याचा रेट ऍक्टिव्ह राहतो. म्हणजे पाऊस आला तरी कुठल्याही प्रकारचं औषध आपलं धुवून जाणार नाही. आणि इथं आपण सॉइलचा डेमो ठेवलेला आहे. म्हणजे इथं पाणी टाकल्यानंतर जर बघितलं तर सॉइल पूर्ण कॉम्पॅक्ट झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय होणार, एरिएशन वगैरे किंवा फंगल डिसीज जे आहे त्याचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं. आणि आपण आपलं बॅलन्स स्टिक ज्याच्यामध्ये जेव्हा ड्रिंचिंग करणार आहे त्याच्यामध्ये बघितलं तर सॉइल पूर्णपणे पोरस झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे एरिएशन, त्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी पूर्णपणे चांगल्या प्रकारे त्याची मेंटेन राहणार.
नमस्कार सर, माझे नाव अविनाश हनुमंत पवार आहे. मी के बी बायोऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड फलटण येथून आहे. हे आपलं नीम नीम ऑइल आहे. हे वेगवेगळ्या पाच पी पी एम मध्ये आहे. तीनशे, पंधराशे, तीन हजार, दहा हजार आणि पन्नास हजार. आपल्याला माहिती आहे कोणते ऑइल पाण्यामध्ये मिक्स होत नाही. जर ऑइल पाण्यामध्ये मिक्स करत असेल तर आपण कोणत्या प्रकारचे इमल्सिफायर ऍड करतो किंवा त्याच्यामध्ये कोणते फिलर मटेरियल ऍड करतो, त्याच्यावर ते डिपेंड आहे ते कशा प्रकारे पाण्यामध्ये मिक्स होणार आहे. आपल्याला माहिती आहे. त्यासाठी आपण सिम्पल इमल्शन टेस्ट बघणार आहे. त्यासाठी आपण पंच्याण्णव एम एल पाणी घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण पाच एम एल फॉर्म्युलेशन ऍड केलं. इव्हन त्याला आपण एकदा शेक जर दिला तर आपल्याला इथं बघितलं तर जसं दूध पाण्यामध्ये मिक्स होतं तसं आपलं ऑर्गॅनिक पाण्यामध्ये मिक्स होतं. इथं को- शेतकऱ्याला शेतामध्ये जेव्हा सोल्युशन बनवतं टँकमध्ये किंवा बॅरलमध्ये, तेव्हा त्याला कोणते प्रॉब्लेम येतात? खालच्या साईडला, बॉटम साईडला किंवा तेलकट थर किंवा चिट स्टिकीनेस दिसून येतो किंवा वरती लेअर येतो. त्याच्यामुळे काय होतं, जेवढे तुम्ही पीपीएम घेता ऍक्च्युअलमध्ये तेवढे पीपीएम तुमच्या झाडाला डिलिव्हर होत नाही. तसेच आपल्या इथं युनिफॉर्म मिक्स होतं, तसं इथं कोणत्याही तेलकट थर किंवा सेटलमेंट नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं पीपीएम घेता तेवढं पीपीएम पूर्णपणे तुमच्या प्लांटला डिलिव्हर होतात. तसं याचं बघितलं तर C I B registered product आहे. तसं याची मार्केटमध्ये बघितलं तर प्रत्येक नेमची एक वर्ष शेल्फ लाईफ असते. याची आपल्या प्रोडक्टची क्वालिटी बघून त्यांनी आपल्या प्रोडक्टला दोन वर्ष शेल्फ लाईफ दिलेली आहे. Thank you.